श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. <clears throat> कालची सुद्धा रेमेडी सगळ्यांना खूप आवडलेली आहे आणि खरं सांगते की या ज्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रिच्युअल्स म्हणा किंवा रेमेडी म्हणा, यामध्ये खूप जास्त पॉवर आहे. फक्त करून बघा आणि तेवढ्याच इच्छा मागा जेवढ्या पूर्ण होऊ शकतील, अन्यथा तुमचंच मन नाराज होईल की माझी इच्छा का नाही पूर्ण झाली. जेवढी तुमची कॅपॅसिटी आहे तेवढंच मागा, त्याच्यापेक्षा डबल मागा, पण विनाकारण खूप पण मागू नका, कारण मग ते युनिव्हर्सला सुद्धा अवघड होईल आणि तुमच्यासाठी सुद्धा अवघड होईल. कोणत्याही उपायाला कष्टाचा कष्ट हे आलेच आले, कष्टाला पर्याय नाही. कर्माची जोड म्हणून हे उपाय आपण करत असतो आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये खरोखर ताकद आहे जे तुम्हाला हवे ते प्राप्त करून देण्यासाठी, मात्र मेहनतीशिवाय नाही. आपण बसलो आहे, झोपलो आहे, काहीच काम करत नाहीये आणि तुमच्याकडे चारी बाजूनं आठी बाजूनं पैसा आलाय असं तर होऊच शकत नाही. मात्र तुम्ही काहीही चांगलं काम करत आहात, मात्र त्या कामाला यश येत नाहीये, पाहिजे असा पैसा मिळत नाहीये, तर तुम्ही ह्या रेमेडी शंभर टक्के करू शकता आणि एक हजार टक्के तुम्हाला ह्याचे रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाहीत. जर मला येतात, जर मी ज्या लोकांना देते त्यांना रिझल्ट येतात, तर तुम्हाला तर येणारच येणार. याच्यावर माझा प्रचंड जास्त विश्वास आहे आणि माझा विश्वास आहे म्हणून तुम्ही करा, तुमचाही विश्वास बसेल. हळूहळू करत महिन्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला या रेमेडीची आणि पॉझिटिव्ह बोलण्याची एवढी जास्त सवय होईल की तुमच्या इच्छा आपोआपच पूर्ण व्हाव्या लागतील. काही दिवसांनी तुम्हाला बोलावे पण लागणार नाही, कारण तुमचे मन इतके पॉझिटिव्ह झालेले असेल की तुमच्या बाबतीत ब्रह्मांडच काय, जगातलं कोणीच काही निगेटिव्ह विचारही करणार नाही आणि तो विचार कोणी निगेटिव्ह तुमच्याबद्दल केला तर तो तुमच्यापर्यंत पोहोचणारही नाही. एवढी ताकद आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये, एवढी ताकद आहे आपल्या युनिव्हर्समध्ये, म्हणजेच आपल्या ब्रह्मांडामध्ये. आता काही जण म्हणत आहेत की ताई मराठीमध्ये रेमेडी सांगा, तर हो, माझा पूर्णपणे प्रयत्न राहील की इथून पुढे जेव्हा मी इच्छा सांगत असेल त्या इंग्लिश आणि मराठीमध्ये दोन्ही भाषेमध्ये सांगू सांगायचा प्रयत्न करेल. तसं म्हटलं तर मला एका ताईंनी काल प्रश्न विचारला की ताई युनिव्हर्सला कोणती भाषा कळते? तर युनिव्हर्सला कोणतीही भाषा कळते, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. मी तुम्हाला वारंवार ही गोष्ट सांगितली आहे की युनिव्हर्सला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोनच गोष्टी कळतात, बाकी काहीच कळत नाही. जर तुम्ही निगेटिव्ह बोलाल तर निगेटिव्ह पण ती देत असते आणि जर तुम्ही पॉझिटिव्ह बोलाल तर पॉझिटिव्ह पण तुम्हाला मिळतच असते. मग मी तर ठरवलं की निगेटिव्हिटीला सोडून आता पॉझिटिव्हिटीलाच धरूया. तेव्हापासून माझं आयुष्य चमत्कारिकरित्या बदललेलं आहे आणि तुमचंही आयुष्य बदलावं ही माझी तळमळीची इच्छा आहे. चला तर मग आजच्या रेमेडीला किंवा आजचा जो लॉ ऑफ अट्रॅक्शनची रिच्युअल आहे त्याला आपण सुरुवात करूया. काय करायचं आहे आता, खास करून महिलांनी, जे पुरुष लोक करत आहेत त्यांनी कधीही सुरुवात करा चालेल, शक्यतो शुक्रवारी सुरुवात करा आणि अकरा दिवस पुढे ही रेमेडी करायची आहे. महिलांनी आपला पिरियड होऊन गेल्यानंतर पाचव्या दिवशी सुरुवात करायची आहे, कारण ह्याला मध्ये आधे गॅप नको आहे. एकही दिवस गॅप पडला तर पुन्हा पहिल्यापासून तुम्हाला करायचे आहे. असे अकरा दिवस आपल्याला एकूण मिळालेच पाहिजेत ह्याची आपल्याला म्हणजे खात्री धरायची आहे की एकूण आपल्याला अकरा दिवस मिळालेच पाहिजेत. आता पुढं बघूया काय करायचं आहे ते. आपल्याला सर्वप्रथम माता लक्ष्मीचा एक फोटो हवा आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू सोबत असतील तर जास्त चांगले. फक्त त्या फोटोमध्ये भगवान विष्णूंच्या मागे नागाची प्रतिमा नको आहे. मग असा फोटो नसेल तर काळजी करू नका, फक्त लक्ष्मी मातेचा, प्रसन्न लक्ष्मी मातेचा बसलेला हातातून धनाचा वर्षाव करणारा जो फोटो असतो तो तुम्ही ठेवलात तरीही चालेल. एका पाट्यावर किंवा देवघरामध्ये ठेवलात किंवा जो असेल तोच असेल तरी चालेल. पूजा वगैरे आपली सकाळीच झालेली असते. रात्री तोंड हातपाय धुवायचे, स्वच्छ कपडे घालायचे. अगदी स्त्रियांनी स्वच्छ गाऊन घातला तरीही चालेल आणि पुरुषांनी जे काही तुम्ही घरामध्ये परिधान करता फक्त स्वच्छ धुतलेले वस्त्र तुम्हाला घालायचे आहेत. या अकरा दिवसामध्ये मांसाहार शक्यतो टाळा, नकाच करू हे मी सांगेन. किमान जे पुरुष किंवा जी स्त्री हा उपाय करणार आहे त्यांनी तरी किमान मांसाहार करू नका. कुठल्याही सेवेमध्ये एकच अट मी देत असते की मांसाहार करू नका. बाकी ब्रह्मचर्याची वगैरे ह्याला कोणतीही अट नाहीये. आता काय करायचं आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला गाईच्या तुपाच्या वाती ह्याच्यासाठी लागणार आहेत. तुम्हाला जर आपल्याकडील गाईच्या तुपाच्या वाती पाहिजे असतील तर तुम्ही नंबर देते त्याच्यावर मागवू शकता. आणि आपल्याला ह्याच्यासाठी स्फटिक माळ किंवा कमळगट्ट्याची माळ लागणार आहे. माळ नसेल तरीही करू शकता, मात्र गाईच्या तुपाच्या वाती तुम्हाला लागणार आहेत, त्या घरगुती सुद्धा तुम्ही वापरू शकता. संध्याकाळी तुम्हाला देवापुढे म्हणजे रात्री जेवण वगैरे झाल्यावर झोपण्याच्या जस्ट आधी तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. देवापुढे एक आसन घेऊन बसायचे आहे. शक्यतो तुमचा चेहरा पूर्वेला किंवा उत्तरेला असावा ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पूर्व किंवा उत्तर लक्षात ठेवा, तुमचा चेहरा पूर्वेला किंवा उत्तरेला, बाकी कोणत्याही दिशेला चेहरा करायचा नाहीये. उदबत्ती लावून घ्या, हा जो तुपाचा दिवा आहे तो लावून घ्या, पणती पितळेचा कोणताही दिवा तुम्ही लावू शकता.
हा दिवा लावल्यानंतर एक शेजारी कोरा कागद आणि निळा पेन घेऊन बसायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा लिहायचं आहे thank you universe, किंवा आता मराठीत सांगते धन्यवाद ब्रह्मांड, thank you universe. मला जी काही तुमची रक्कम असेल की कुणाकडं अडकले आहेत किंवा तुम्हाला या महिन्यात एक लाख रुपये हवे आहेत तेवढेच लिहा जेवढे शक्य आहेत, आणि तुम्ही थोडेसे त्याच्यात वाढीव लिहू शकता. आता माझी कॅपॅसिटी जर पन्नास हजार आहे तर मी सत्तर, ऐंशी, एक लाख इथपर्यंत लिहिणार. तुमची जर एक लाखाची असेल तर तुम्ही दीड, दोन पर्यंत लिहू शकता. Thank you universe, मला एक लाख रुपये मिळाले आहेत. दुसरी इच्छा तुम्ही कोणती लिहू शकता की thank you universe, माझी जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण झाली आहे. आणि तिसरी सुद्धा तुम्ही लिहू शकता की thank you universe, माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे. म्हणजे पहिली मी पैशाची सांगितली, एक लाख असेल, काय जे तुम्ही शंभर डॉलर असेल, तुम्ही डॉलरमध्ये अमेरिकेत राहत असाल तर डॉलरमध्ये लिहू शकता, रुपीजमध्ये लिहू शकता. दुसरी इच्छा तुम्ही घराची लिहू शकता, तिसरी इच्छा तुम्ही तुमच्या मुलांबाबत लिहू शकता. अशा तीनच, तीनपेक्षा जास्त तुम्हाला इच्छा लिहायच्या नाहीयेत. आता या इच्छा लिहून झाल्यानंतर कागद फोल्ड करायचा आणि त्याच्यावर हळदीमध्ये थोडंसं पाणी घालून हळदीचा टीका या बोटाने तुम्हाला लावायचा आहे. आणि तुम्हाला ती जी कागद आहे तो लक्ष्मीपाशी ठेवून म्हणजे फोटोपाशी ठेवून श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी या मंत्राचे किमान जर माळेवर केले तर अकरा माळी आणि नसेल माळ तर दहा मिनिटं बसून नमस्कार करून हात जोडून डोळे मिटून श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी अशा पद्धतीने या मंत्राचा दहा मिनिट तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर नमस्कार करायचा, धन्यवाद करायचे आणि तुम्हाला ती जी तो जो कागद आहे दिवा तसाच राहून द्यायचा. शांत पाच मिनिटं बसायचे, जणू काही आपली इच्छा पूर्ण झाली आहे असे मानायचे. त्यानंतर आसन उचलून ठेवायचे, माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आणि तो जो कागद आहे तो तुमच्या उशीखाली ठेवायचा किंवा उशीच्या अभ्र्यामध्ये घालायचा आणि तुम्ही झोपून जायचे. दुसऱ्या दिवशी रात्री जेव्हा उठाल तेव्हा तुम्ही तो उशीमधून कागद त्या दिवशी उशीमध्येच ठेवायचा आणि रात्री काढायचा, परत सेम करायचं, कागद तोच घ्यायचा, इच्छा एकदाच लिहायच्या, फक्त रोज अकरा दिवस हळदीचा टिळक त्याच्यावर अकरा दिवस लागला पाहिजे हे लक्षात ठेवा. आणि अकराव्या दिवशी काय करायचं, कागद उघडायचा का तर गरज नाही, कागद उघडण्याची गरज नाही, उघडला तरी चालेल, नाही उघडला तरी चालेल, तुम्हाला जसे जमेल जसं पटेल तसं. फक्त लक्षात घ्या एकच दिवस पहिल्या इच्छा लिहायच्या आहेत. आता अकराव्या दिवशी तुम्ही मातेला काहीतरी नैवेद्य दाखवा, तोपर्यंतच तुमची एखादी इच्छा तर शंभर टक्के पूर्ण झाली असेल, अन्यथा अकराव्या दिवसापासून व्हायला सुरुवात होईल. तो जो कागद आहे तो अकराव्या दिवशीचा तुमची रात्रीची ही प्रेयर करून झाली प्रार्थना की बाराव्या दिवशी एखाद्या माता लक्ष्मीच्या चरणाशी मंदिरामध्ये हा कागद आहे तो नेऊन ठेवायचा. आता नसेल तसं तुमच्या इथं शक्य की तुम्ही मंदिरात ठेवू शकताय, तर तुम्ही तुमच्या घरातल्या झाडाच्या मातीमध्ये, रोपामध्ये तो कागद ठेवून द्यायचा. ही रेमेडी एकदा केली की तुम्हाला पुन्हा जर करायची असेल तर साधारण पंधरा दिवसाचा गॅप टाकायचा किंवा महिन्यातून एकदा तुम्हाला ही रेमेडी करता येईल. प्रत्येक वेळेस वेगळ्या इच्छा लिहू शकता, काही हरकत नाहीये. प्रत्येक महिन्याला रेमेडी करू शकता. आज तुम्ही केली, नंतर तुमच्या पतीनं केली, तुमच्या मुलांनी केली तरीही चालेल. यामध्ये काहीच अवघड नाहीये, अत्यंत सोपी आहे आणि खरोखर चांगली आहे. रेमेडी करून बघा. आता ही रेमेडी मी स्वतः इंदू आहुजा यांच्या व्हिडिओमधून बघून केलेली आहे आणि मला त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं आता इंदू आहुजा आहेत या खूप मोठ्या आहेत, माझ्या म्हणजे ॲस्ट्रॉलॉजरच आहेत आणि त्या पण रेमेडी खूप छान सांगतात आणि त्यांच्या पण मी रेमेडी फॉलो करते. तर खास करून मला त्यांचं नाव इथं घ्यावंसं वाटलं, कारण त्यांना पण ही रेमेडी एका म्हणजे काकूंनी दिली होती असं त्या म्हणाल्या की जेव्हा त्या काकूंकडे त्या गेल्या तेव्हा त्यांची परिस्थिती खूप लो होती आणि हळूहळू करत बघतायत तर प्रॉपर्टी त्यांची वाढत गेली, घरं घेत गेल्या, सोनं घेत गेल्या. तेव्हा त्यांनी हा ही जी रेमेडी आहे त्या काकूंनी यांना दिली आणि यांनी शेअर केली. मग जेव्हा मी बघितली, मी केली, तेव्हा मला सुद्धा ही रेमेडी शेअर करावीशी वाटली. आता मी तुम्हाला मध्ये पण सांगितलं की पन्नास हजार, एक लाख अशी काही वेळेस आपल्याला अचानक गरज असते. आता हे जेव्हा आता तुम्हाला मी अजून सांगितलंच नाहीये की मी शिफ्ट झालेली आहे. शिफ्टिंगच्या वेळेस मला पन्नास हजार रुपयाची खूप गरज होती, अन्यथा मला मग जी मुलासाठी मी फी बाजूला ठेवली आहे त्यातले मला खर्च करावे लागणार होते. मग ही रेमेडी मी जेव्हा करत होते तेव्हा मला अर्जंट पन्नास हजार रुपयांची गरज होती आणि ते मला अगदी अनएक्सेप्टली म्हणतो ना आपण की मनीध्यानी नसताना पण ते मला मिळाले. आता कसे कुठून ते शेवटी माझ्या प्रायव्हेट गोष्टी आहेत, उसने नाही, माझे मलाच मिळाले आणि मिळाले यामध्ये मी म्हणजे मानलं की हो मिळतायत आणि ही रेमेडी काम करते, म्हणून मी तुमच्याबरोबर ही शेअर केली. आणि तुम्ही सुद्धा जेव्हा तुम्हाला याचा फायदा होईल तेव्हा तुम्ही पण ही रेमेडी जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, thank you universe, माझी कोणती तरी म्हणजे जी तुमची आहे ती इच्छा पूर्ण झाली. व्हिडिओला कृपया लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.